जय जिजाऊ, जय शिवराय. श्री शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या या शिवजन्मभूमीमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आपण पाहिलं असेल, या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या रणधुमाळीमध्ये दादा एवढे व्यस्त आता असतानाही काल दादा फक्त ठाकर समाजाचा एक छोटासा मेळावा होता, त्या मेळाव्यासाठी या व्यस्त वेळापत्रकात दादांनी आम्हाला 4 ते 5 तास दिले. पाहिलं असेल तर दादांचा शब्द हा किती महत्वाचा आहे. दादांनी मला 3 दिवसापूर्वी शब्द दिला होता की डॉक्टर साहेब, तुम्ही सांगशाल त्या ठिकाणी, सांगशाल त्या वेळेला समाजाचा प्रश्न जो असेल तो तुमच्या मार्फत तो शब्द पूर्ण करण्यासाठी आमदार साहेब रात्री 10 वाजता 10 ते 12:30 वाजेपर्यंत धावशी या अतिशय दुर्गम आणि खडतर ठिकाणी उपस्थित होते. त्याबद्दल दादांचे मी तमाम आदिवासी ठाकर समाजाच्या वतीने जाहीर जाहीर आभार व्यक्त करतो. जर आपल्या तालुक्याला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. त्यांचे हात बळकट करणं गरजेचं आहे की ज्या व्यक्तीला काहीतरी विजन आहे. आपला जर तालुका पाहिला तर आपल्या तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत. आपल्याकडे आर्वी सारखं सॅटेलाइट सेंटर आहे, GMRT सारखं एक मोठं दुर्बीण आहे. त्या माध्यमातून तालुक्यामध्ये कोणताही उद्योग येत नाही. परंतु जर तालुक्याचा विकास करायचा असेल तर गेल्या 70 वर्षामध्ये जे काही आमदार झाले त्या आमदारांच्या कोणाच्याही डोक्यात नाही आलं की तालुक्यामध्ये आपण पर्यटन आणलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून मागील पंचवार्षिकमध्ये आमदार साहेब आमदार असताना त्यावेळेला आपला तालुका हा पहिल्यांदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टुरिस्ट म्हणजे पर्यटन तालुका केला. परंतु मागल्या 10 वर्षामध्ये त्याकडे आपल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीने सपशेल दुर्लक्ष केलं. त्यामुळे मधील आपले 5 वर्ष गेले. तर या ठिकाणी आपल्याला दादांचे जर हात बळकट करायचे असतील तर येणाऱ्या पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये दादा देतील तो उमेदवार, दादा सांगतील तो उमेदवार, आपल्याला फक्त आणि फक्त उमेदवार न पाहता धनुष्यबाण पाहून आणि दादा पाहून आपल्याला मतदान करायचं आहे आणि दादांचे हात बळकट करायचे आहेत. ज्या विभागाचं मी प्रतिनिधित्व करतो तो असेल आमचा पश्चिम भाग, त्यातल्या आदरणीय आमच्या बहीण, आमच्या भगिनी आदरणीय सुनीताताई बोराडे आणि त्याचबरोबर त्याच बाजूला आमच्या आदरणीय गारेताई, या दोघीही धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत. आणि आज मी सर्वांच्या साक्षीने शब्द देतो की 100% माझा समाज, माझे मित्रमंडळी आणि माझे जे काही सर्व सवंगडी आहेत 100% तुम्हाला जिल्हा परिषद पाठवणार.
कालचं एक छोटं उदाहरण सांगतो. धावशी या ठिकाणी छोटासा कार्यक्रम होता आणि जे काही माझी तळमळ आहे की समाज पुढे आला पाहिजे, शिकला पाहिजे, तीच तळमळ गारे सरांची आहे. त्या ठिकाणी धावशी या ठिकाणी अभ्यासिका व्हावी म्हणून रस्ते होणार, लाईट येणार, वीज येणार, पाणी येणार, सगळं होईल, परंतु समाजातील प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या पाया उभा राहण्यासाठी शिक्षण किती महत्वाचं आहे. त्या स्वतः शिक्षक आहेत, त्यांचे पतिदेव देखील शिक्षक आहेत. त्यांनी तात्काळ अभ्यासिकेसाठी रोख रक्कम सांगत नाही आता मी, खूप मोठी रक्कम त्यांनी आम्हाला अभ्यासिकेसाठी दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की आपला समाजातला प्रत्येक मुलगा शिकला पाहिजे, प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे. असे विचार असणाऱ्या व्यक्तींच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. की नाही की काही काही व्यक्ती असे आहेत की ते फक्त स्वतःचा आणि कुटुंबाचा विकास पाहतात, परंतु खऱ्या अर्थाने सुनीताताई असतील, गारेताई असतील, यांचे विचार समाज पुढे पुढे नेण्याचे आहेत. आपण सर्वांनी दादांचे हात जर बळकट करायचे असतील तर या दोन्ही उमेदवारांना खींच के दान धनुष्यबाण एकच वादा शरद दादा. जय आदिवासी, जय शिवराय, जय जिजाऊ.